Hello everyone, welcome back to our channel World Flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आता माझे दुपारचे सगळे कामं झाले, माझं घर आवरून झालेलं आहे, झियानाचे मील्स पण झालेले आहेत आणि आता आम्ही जेवण करू, मग त्यानंतर वॅक्सिन द्यायला घेऊन जाऊ. Because आज almost we are fifteen days late, आम्ही पंधरा दिवस लेट आहोत वॅक्सिन द्यायला. सो मग आम्ही आज असं ठरवलं की आता आम्ही पहिले तिला वॅक्सिन देऊन देऊ आणि मग पुढचे कामं पुढे करू. आता झियाना जेवण करत आहे, हा ना झियाना? मग झियानाचं झालं की आम्ही दोघं जेवण करायला बसतो, because ही आम्हाला जेवूच देत नाही मग. <laughs> हा ना. आणि झियाना काय खाते? वरण भात. वरण भात. सिक्स महिने फा नाही फाईव्ह मंथ्सची होती तेव्हापासूनच आम्ही तिला थोडं थोडं देणं स्टार्ट केलं. ती जोपर्यंत एट नाईन मंथ्सची होती तोपर्यंत तिच्यासाठी मी पेस्ट बनवायची, पण आता ती बिलकुल ती पेस्ट खात नाही, because तिला टेस्ट लागली आहे वरण भाताची आणि स्पायसी फूडची. सो आता ती आमच्याबरोबरच जेवण करते, जे आम्ही खातो घरी तेच ती खाते. काय काय हे. दोघांचं जेवण झालेलं आहे आणि झियानाचे हे पराक्रम सुरू आहे. काय केलं तू हे झियाना?
तर आम्ही वॅक्सिनेशनला निघतो. Ziana is ready.
Ziana तुला सुई देणार आहे आता. हो, उचलायचं नाही सांगितलंय ना मम्मानी तुला, तुला कळत नाही मग? सॉरी म्हण लवकर, सॉरी म्हण.
काय केलं झियाना तू? What you did? Good girl सारखं राहायचं, ओके?
हे नवीनच शिकली आता, हे कुठून शिकली माहित नाही.
मारायचं नाही असं.
चांगले फटके देईल तुला मी जोरात, समजलं का?
काय नाही, सुई घेऊन घेऊ आपण.
विसरला परत घरी गेलाय, वर गेलाय तो, आणि आम्ही कारमध्ये बसलोय आणि मॅडमचे झाले उद्योग सुरू.
जाता है और शिव जी शव के जलने के बाद बची भस्म को अपने शरीर पर धारण करते हैं।
हे बघा,
इस प्रकार शिव जी भस्म लगाकर संसार को ये संदेश देते हैं कि हमारा शरीर नश्वर है और एक दिन इसी।
बसतच नाही आम्ही, आम्हाला बसायचंच नसतं है ना. काय बघा आता, आता मॅडम इकडे गेल्यात. सो हा नागपूरचा ऑगस्ट मंथ आहे
आणि temperature thirty one degree centigrade आहे.
है ना जियाना? आणि गरम असं होत आहे की जसं की फॉर्टीच्या वर आहे टेम्परेचर.
घरी एसी लावावं लागत आहे, अं, इतकं गरम आहे.
हां,
झियानाचं कुठल्या मंथचं आहे वॅक्सिन?
मला वाटते जियानाचं हे आहे
नाही, अदर वॅक्सिन मधलं दाखवत आहे, जे रॅबीजवाला. पोहोचलेलो आहे केअर अँड चाइल्ड. गर्दी भरपूर आहे. Let's see. गर्दी भरपूर असल्यामुळे आम्हाला इथे थोडा वेळ वेट करावा लागेल. सो अराऊंड अर्धा तासाची वेटिंग आहे, तर त्यानंतर मग आम्ही वॅक्सिनेशनला जाऊ. पण वॉल लावणार आहे, ते चालू केलं एक दोन जणांच्याकडे.
केलंय. हां हां.
रेडी तू? हो ना. हे बघा नाही, अंकल खूप बेकार आहे. हो, चिठ्ठी देतो मला. So we are back to home now. झियानाचं vaccination झालेलं आहे. भरपूर रडली ती, पण ठीक आहे, झोपली आता.
आणि आता झोपली.
तर आता दीपाली तिची उर्वरित कामे करून घेईल, कारण झियाना झोपली आणि मला सुद्धा ऑफिसचे भरपूर कामं पेंडिंग आहेत, तर ते सुद्धा मी फिनिश करतो. सो भेटूया इव्हिनिंगला.
सो आता आम्ही जातोय वॉक करायला खाली, because Ziana खूप क्रँकी झाली आहे, है ना जियाना? <laughs> जियानाला बोर होते. तुला बोर पण होतं बाळा. एनिवेज, मग तिथनं आम्ही मार्केटमध्ये जाऊ, आम्हाला काही थोडं सामान.
से बोलो, मैं देखा हूँ.
विराट कोहली जैसे दिखते हैं.
अच्छा, मैं मैं विराट कोहली का बहुत बड़ा फैन हूँ.
मैं विराट कोहली के भाई भी लग रहे हो. हाँ.
हाँ, thank you.
Match खेल.
<laughs> उनको फॉलो करता हूँ मैं. येस. दीपाली आणि जियाना इकडे वॉक करत आहे. भरपूर वेळ नंतर शोधल्यानंतर मला ते दिसले. सो
असं आहे ना.
येस, हाय जियाना. तर रिक्वायर्ड सामान आम्ही घेऊन घरी परतलेलो आहे. तर आता आम्ही डिनर करू. आजचा दिवस हा भरपूर हेक्टिक होता, कारण दुपारून झियानाची वॅक्सिन होती, तर त्याच्यामध्ये माझे एक दोन तास गेले आणि त्यानंतर माझं लेट इव्हिनिंगपर्यंत आज काम चाललं. तर येस, ओव्हरऑल डे हा प्रॉडक्टिव्ह होता, बट थोडा बिझीसुद्धा होता. तर मला दिवसभर इतकं बोलायला भेटलं नाही, तर मी म्हटलं चला ब्लॉग ब्लॉगचा शेवट मी करून देतो. तर तिची वॅक्सिनेशन व्यवस्थित झाली. तिला रॅबीज हे वॅक्सिनेशन आम्ही दिलं. तर मी सगळ्यांना हे सजेस्ट करेल की पेनलेस वॅक्सिनेशन द्या. हे माझं रिकमेंडेशन आहे पर्सनल, कारण बाळाला कुठल्याच प्रकारचा त्रास होत नाही, त्याला टेम्परेचर येत नाही आणि कुठल्या प्रकारची मेडिसिनसुद्धा देण्याची गरज पडत नाही. तर इनडिरेक्टली हे बाळाच्या बेनिफिटसाठी चांगलं आहे. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. ह्या ब्लॉगला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.